Hello students, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. So students, आज आपण बघणार आहोत फिफ्थ स्टँडर्डचा सब्जेक्ट इंग्लिश हा जो आहे, या इंग्लिश विषयाची जी चाचणी म्हणजे फर्स्ट युनिट टेस्ट, त्याला आपण प्रथम घटक चाचणी म्हणतो. हा जो पेपर आहे हा पेपर आपण डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हा पेपर वीस मार्क्सचा असणार आहे. मी हा तुम्हाला व्यवस्थित सोडवून दाखवणार आहे. तुमची परीक्षा जवळ आली असेल किंवा सुरू झाली असेल तर तुम्हाला हा व्हिडिओचा खूप उपयोग होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर एक प्रकारचा कॉन्फिडन्स येणार आहे, समजणार आहे की कशा प्रकारचे प्रश्न हे तुमच्या टेस्टमध्ये विचारले जाणार आहेत. कारण अशाच प्रकारच्या प्रश्नांचं जे काही फॉर्मॅट असतो हा सुद्धा तुमच्या स्कूलमध्ये असाच असणार आहे. प्रश्न हे थोडेसे वेगळे असतील पण या टाईपमध्येच त्या प्रश्नांचं फॉर्मेशन असणार आहे. त्यामुळे आता आपण प्रश्न हा जो पेपर आहे हा डिस्कस करूयात आणि याचे उत्तरं कशी द्यायची, काय द्यायची, किती मार्क्ससाठी कसे द्यायला लागेल हे सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ एंड पर्यंत बघा, कारण याचा तुम्हाला नक्की नक्की उपयोग होणार आहे तुमच्या टेस्टसाठी. आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला आता यामध्ये क्वेश्चन फर्स्ट, त्यामध्ये क्वेश्चन ए दिलेला आहे, write answers of the following questions in a one sentence. म्हणजेच काय, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. आणि हा जो प्रश्न आहे हा विद्यार्थ्यांनो चार मार्क्ससाठी विचारलेला आहे. तर यामधला पहिला प्रश्न, what day is it today, म्हणजेच काय, आज कोणता दिवस आहे हा प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही आन्सरमध्ये काय लिहायचं आहे, आता त्या दिवशी जो पेपरच्या दिवशी तुमचा डे असेल तो तुम्ही मेन्शन करायचा आहे. बट आन्सर कसं, आता आजचाच आज मंडे आहे तर मी मंडेशी रिलेटेड कसं उत्तर लिहिते बघा, टुडे is a Monday असं आपण लिहायचं आहे उत्तरामध्ये, टुडे is Monday, right. हे झालं प्रश्न पहिल्याचं उत्तर. जर तुमचा पेपर ट्यूजडेला असेल तर today is a Tuesday, today is a Wednesday, तुम्ही अशा प्रकारे ज्या दिवशी तुमचा पेपर असेल त्या दिवशी हा प्रश्न जर विचारला तर असं उत्तर द्यायचं आहे. Then second question, how many persons in your family, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये किती लोक आहेत, किती जण तुम्ही राहता. तर माझ्या फॅमिलीमध्ये चार लोक आहेत, तर मी कसं लिहिणार, Four persons in my family.
बरोबर. तर या ठिकाणी आपण याचं प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा दिलेलं आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये पाच मेंबर्स असतील तर five persons in my family असं आन्सर द्यायचं. Then next question, where do you live? तुम्ही कुठे राहता? तर या ठिकाणी मी आन्सर देते I live in a Sangli. I live in a Sangli. त्याच्यानंतर fourth question, how many days in a year? तर एका वर्षामध्ये किती दिवस असतात हा प्रश्न विचारलेला आहे. There are three sixty five days in a year. बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपण कंप्लीट केलेलं आहे. तर एका मार्कसाठी एक प्रश्न असं हे चार प्रश्न चार मार्कसाठी विचारले होते. क्वेश्चन ए कंप्लीट झालेला आहे. आता आपण क्वेश्चन बी बघूयात. फिलिंग the blanks म्हणजेच काय, रिकाम्या जागा भरा. तर या ठिकाणी आता तुम्ही त्यांनी फिलिंग the blanks चार विचारलेले आहेत, हे चार मार्क्ससाठी असणार आहेत. खूप सोपा पेपर आहे विद्यार्थ्यांनो. अशाच टाईपचे प्रश्न याच फॉर्मॅटमध्ये प्रश्न हे तुम्हाला टेस्टमध्ये विचारले जाणार आहेत. सो व्यवस्थित या पेपरचा स्टडी करायचा आहे. एकदा का तुम्हाला अशा प्रश्न सोडवण्याचा कॉन्फिडन्स आला की या टाईपवरती कुठल्याही प्रकारचे प्रश्न जरी विचारले तरी तुम्हाला ते तुम्हाला त्यासाठी वेगळं काही करावं लागणार नाही किंवा तुम्ही त्यामध्ये अडखळणार नाही, पटकन तुम्ही तो प्रश्न सॉल्व्ह करू शकाल. सो आता याच्यामध्ये फर्स्ट I am, आता या ठिकाणी तुमचं काय लिहायचं आहे, नाव लिहायचं आहे. तर मी माझं नाव लिहिते, I am a Snehal. तुम्ही पूर्ण नाव सुद्धा लिहू शकता. I am a Snehal. मी या ठिकाणी लिहिते Ghorpade, Snehal Ghorpade. Then my school name is, आता तुमची जी काही शाळेचं नाव आहे ते तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. फॉर एक्झाम्पल आता मी लिहिते new English medium. My school name is new English medium school, right. त्याच्यानंतर I learn in, या ठिकाणी तुम्ही काय देणार, फिफ्थ स्टँडर्ड.
Then I go to school, इथे काय येणार? एव्हरी डे, मी प्रत्येक दिवशी शाळेला जातो किंवा जाते, राईट. तर आता क्वेश्चन ए मधील क्वेश्चन बी सुद्धा आपण कंप्लीट केलेला आहे, चार मार्क्ससाठी विचारलेला होता. आता बघूयात विद्यार्थ्यांनो प्रश्न दुसरा म्हणजे क्वेश्चन सेकंड, त्यामधला question A, write the names of the following questions. खालील चित्रांची नावे लिहा. बघा मस्त चित्र दिलेली आहेत, पण आता आपल्याला यांची इंग्लिशमध्ये नावं लिहिले लिहायची आहेत, व्यवस्थित स्पेलिंग सुद्धा लिहायचं आहे. अशा टाईपचा हा जो क्वेश्चन आहे या टाईपचा क्वेश्चन कंपल्सरी विचारला जातो. या ठिकाणी वेगळे वेगळे चित्र तुम्हाला दिली जातील, पण फॉर्मॅट हा जो आहे क्वेश्चनचा, चित्रांची नावे लिहा किंवा पिक्चर्समध्ये जे चित्र आहे त्याची नावे लिहा, असा हा प्रश्न विचारला जातो आणि हा प्रश्न कंपल्सरी असतोच. त्यामुळे जे चित्र आहे किंवा जे तुम्ही स्पेलिंग लिहिणार आहे त्या चित्राचं ते अगदी व्यवस्थित विदाऊट चुकता तुम्ही ते स्पेलिंग लिहायचं आहे. त्यामुळे अगदी व्यवस्थित विदाऊट मिस्टेक तुम्ही त्या चित्राचं जे स्पेलिंग आहे, ते जे चित्र आहे, ते स्पेलिंग तुम्ही लिहिणार आहात ते व्यवस्थित लिहायचं आहे. चला आता या ठिकाणी आपल्याला चित्र दिसते हे सशाचं. तर सशाचं आपल्याला सशाला इंग्लिशमध्ये रॅबिट म्हणतात, तर आपल्याला रॅबिटचं स्पेलिंग लिहायचं आहे. सो रॅबिटचं स्पेलिंग काय आहे विद्यार्थ्यांनो, तुम्ही सांगा बघू, येतं का कोणाकोणाला? तर स्पेलिंग आहे R A double B I T. ठीक आहे, तर हे झालं आपलं रॅबिट. त्याच्यानंतर आपल्याला झाडाचं चित्र दिसते, तर त्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणणार? Tree. T R double E, tree. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे जे चित्र दिसते हे कशाचं आहे? छत्रीचं चित्र आहे, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणणार? अम्ब्रेला. चला स्पेलिंग लिहायला सुरू करूया, अम्ब्रेला. त्याच्यानंतर आंब्यांचं चित्र दिसतंय, दोन आंबे दाखवलेले आहेत, त्यामुळे आपल्याला काय लिहावं लागणार? मँगोज. चला मँगोजचं सुद्धा स्पेलिंग लिहूया, M A N G O E S. ठीक आहे, बरोबर आहे spelling, M A N G O E S, mango. जर एकच आंबा असेल तर आपण फक्त काय लिहिणार? मँगो. चला सेकंड क्वेश्चन मधला क्वेश्चन ए सुद्धा आपला कंप्लीट झालेला आहे. नेक्स्ट त्यामधला आता बी बघूयात. Find odd words and circle them. या ठिकाणी देम असा आहे.
तर यामध्ये वेगळा जो शब्द आहे हा ओळखा आणि त्याला गोल करा. हा प्रश्न सुद्धा चार मार्कसाठी विचारलेला आहे. चला वाचून घेऊयात पटपट. तर पहिला आहे पॅरट, फॉक्स, क्रो आणि पिकॉक. तर पॅरट म्हणजे पोपट, फॉक्स म्हणजे कोल्हा, क्रो म्हणजे कावळा, पिकॉक म्हणजे मोर. तर हे तीन जे आहेत हे काय आहेत? पक्षी आहेत. फॉक्स म्हणजे काय आहे? कोल्हा आहे. तर हा प्राणी आहे, त्यामुळे हा एक शब्द आपला काय होणार? वेगळा येणार, त्याला आपण सर्कल केलेला आहे. त्याच्यानंतर सेकंड, काऊ, डॉग, हॉर्स आणि वुल्फ. बघा कोणते आहे? काऊ, डॉग, हॉर्स आणि वुल्फ आहे. तर याच्यामध्ये वुल्फ लांडगा हा एक काय येणार? वेगळा शब्द येणार. त्याच्यानंतर तिसरा सीमा, वीणा, राकेश आणि कोमल. तर हा पण खूप सोपा प्रश्न आहे बघा विद्यार्थ्यांनो. सीमा, वीण, वीणा, राकेश आणि कोमल. तर ही सगळी तीन बाकीची जी नावे आहेत ही मुलींची आहेत. राकेश हा एक मुलग्याचं नाव आहे, त्यामुळे हा शब्द वेगळा येणार. आता डॉल, बस, बायसायकल आणि मोटर. तर ही सगळी काय आहेत? वाहनं आहेत. बस, बायसायकल, मोटर. डॉल हे काय आहे? बाहुली आहे. तर ही सगळी वाहनं आहेत, त्यामुळे काय शब्द वेगळा येणार? डॉल हा शब्द वेगळा येणार. त्यामुळे आपल्याला आता हे चारही प्रश्न आपण अगदी व्यवस्थित सोडवलेले आहेत. चला आता यामधला C, write a rhyming words of, हे जे शब्द दिलेले आहेत त्यांचे रायमिंग वर्ड्स म्हणजेच यमक जुळणारे शब्द आपल्याला लिहायचे आहे. चला हा सुद्धा खूपच सोपा प्रश्न आहे. वेअर. सो स्टुडंट हा हे जे आहे हा क्वेश्चन जो आहे राईट अ रायमिंग वर्ड्स हा प्रश्न सुद्धा कंपल्सरी विचारला जातो. याच्या ठिकाणी तुम्हाला वेगळे वर्ड्स विचारले जातील, पण हा प्रश्न कंपल्सरी असतोच. वेअर, वेअर साठी रायमिंग वर्ड कोणता असणार? There, T H E R E. Okay, हा झाला त्याचा रायमिंग वर्ड. नंतर सेकंड आहे एव्हरी. आता एव्हरी साठी जो रायमिंग वर्ड्स असणार आहे तो असणार आहे डेअरी. चला लिहूया आपण D A I R Y, dairy. Then third all, ऑलला rhyming words असतो आपला फॉल, किंवा तुम्ही कॉल हा सुद्धा लिहू शकता. त्याच्यानंतर दॅट, दॅटला कोणता असणार? वॉट किंवा फॅट. That, what, fat हे काय आहेत? सगळे रायमिंग वर्ड्स आहेत. चला हा सुद्धा प्रश्न आपण सोडवलेला आहे. विद्यार्थ्यांनो हा होता इयत्ता पाचवीचा जो युनिट टेस्ट किंवा प्रथम सत्र किंवा प्रथम घटक चाचणी हा जो पेपर आहे हा पेपर आपण या ठिकाणी डिस्कस केलेला आहे. तर खूपच सोपा पेपर आपण बघितलेला आहे. अशाच प्रकारचे प्रश्न तुमच्या सुद्धा पेपरमध्ये विचारले जाऊ शकतात. फॉर्मे पेपरचा जो फॉर्मॅट आहे हा असाच असतो.
रायमिंग वर्ड्स लिहा किंवा वेगळा शब्द ओळखा. त्यानंतर असे काही पिक्चर दिले असतात, त्यांचे स्पेलिंग्स लिहा, ओळखा आणि स्पेलिंग्स लिहा, नावे लिहा असं दिलेलं असतं. तर फॉर्मॅट हाच असतो, फक्त याच्यामध्ये क्वेश्चन्स हे वेगळे विचारलेले असतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमचे जे इतर फ्रेंड्स आहेत या फ्रेंड्सना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल, त्यांना सुद्धा परीक्षेला जाण्याच्या आधी थोडा कॉन्फिडन्स येईल. Thank you so much.